S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आज आपण आहोत सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालय या ठिकाणी. कामगार उपायुक्त कार्यालयात कशा प्रकारे कामगारांना जो न्याय दिला जातो, कामगारांच्या न्याय हक्कासाठी या माझ्या पाठीमागे बघू ही वास्तू बांधलेली आहे. या वास्तूमध्ये कामगारांना, शोषित पीडित कामगारांना न्याय दिला जातो. त्यांच्या न्याय हक्कासाठी हे कामगार उपायुक्त कार्यालय आहे. या या ठिकाणी येण्याचे एकमेव कारण म्हणजे आज बहुजन रयत परिषद महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी विविध मागण्यांसाठी कामगार उपायुक्त यांना निवेदन देण्यात आलं आहे. या ठिकाणी आपण बहुजन रयत परिषदेचे पदाधिकारी आहेत अंबादास आहिरे सर, आपण त्यांना विचारणार आहोत की एकमेव काय कारण कामगार उपायुक्त कार्यालयात आपण येण्याचं आणि काय कशा प्रकारचं निवेदन दिलं.
एकूणच नाशिक शहरामध्ये जो विकास होतोय त्या विकासामध्ये बांधकाम क्षेत्र सगळ्यात मोठ्या प्रमाणात तिथे काम चालू आहे. परंतु विशेष बाब अशी आहे की बाम बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे जे कामगार आहेत कोणतेही नियम पाळले जात नाहीत. महिला आहेत, महिलांच्याही सेफ्टीसाठी कोणतेही नियम नाहीत. आणि आत्ताच आपल्या नाशिक परिसरामध्ये अशा अनेक घटना घडल्यात की इमारतीवरून आठव्या मजल्याहून सातव्या मजल्याहून काम करत असताना बांधकाम का कामगार पडतायत, ते मृत्युमुखी पडतायत. खरं जर विचार केला तर हे बांधकाम कामगार जे काम करतायत यामध्ये त्यांचा जीव जातोय. आम्ही कामगार उपायुक्त साहेबांना हे निवेदन दिले की किमान आपण महानगरपालिका ज्या पद्धतीनं बांधकाम साठी परवानगी देतात तर आपण किमान त्यांच्याशी संलग्नित राहून असल्या ज्या काही घटना घडत आहे त्याच्यावरती आपण कुठंतरी नियमात किंवा चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून आपण काहीतरी नियम त्या बांधकाम कामगारासाठी करावे की जेणेकरून या असल्या घटना घडणार नाहीत. तो खरं तर तो मरणारा व्यक्ती काही आमचा नातेवाईक नव्हता, परंतु आम्हाला असं वाटतंय की राष्ट्राची संपत्ती हा येथील नागरिक आहे, मग तो गरीब आहे, कामगार आहे, तो व्यापारी आहे, तो कोणी असेल, त्याचा जीव वाचवणं त्याच्या माध्यमातून आम्हाला योग्य वाटलं. आणि शासनाचे कामगार आयुक्त आहेत, आपल्याकडे उपायुक्त साहेब आहेत, त्यांना आम्ही आमच्या या भावना दिल्यात की किमान आपण एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतो, यासाठी आपण किमान त्या व आस्थापनेला, त्या बांधकाम व्यावसायिकाला या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत आणावं आणि या संदर्भात काहीतरी कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
पद आहे बांधकाम कामगारांसाठी किंवा कुणा कामगारासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपण उभे राहिला आहात. या ठिकाणी महाराष्ट्र बहुजन रयत परिषदेचे नाशिकचे सचिव आहेत अमोल गोरे, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की गोरे साहेब, एकंदरीत आपण जर बघितलं की आज महिलांचं देखील मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग निर्माण झालेला आहे, त्यांच्या सुरक्षे सुरक्षेबद्दल अजून त्यांचा अनेक असे विषय असतात महिलांचे की त्यांना सामोरे जावे लागतात, कंपनीमध्ये असेल, आस्थापनेमध्ये असेल, त्यांची हॅरेसमेंट वगैरे अशा काही गोष्टी असतात, याबद्दल चर्चा झाली का?
हो, कारण आपण जर पाहिलं तर दोन हजार तेरामध्ये जो पोस्को ॲक्ट सरकारने पारित केलेला आहे त्या ॲक्टमध्येच आपण सांगितलेलं आहे की तुम्ही I C C स्थापन करा आणि महिलांच्या तक्रारी तुम्ही तिथे नोंदवून घ्या. पण कामगार अशा अनेक औद्योगिक कामगार भवनं आहेत किंवा आस्थापने आहेत किंवा बांधकाम क्षेत्रातले आहेत, त्यांचं मा रेकॉर्ड नसल्यामुळे, कामगार आयुक्तांकडे त्यांचं रेकॉर्ड नसल्यामुळे ते असे निदर्शनं किंवा निर्देश यांना देऊ शकत नाही. सत्तर ते ऐंशी टक्के महिलांचं शोषण हे त्यांच्या कामाच्या ठिकाणी होतं. हा सरकारचाच रिपोर्ट आहे एका अहवालामध्ये. मग तुम्ही मला सांगा, या शहरामध्ये जर प्रत्येक ठिकाणी अशी समिती स्थापन झाली तर महिलांवर होणाऱ्या खऱ्या खऱ्या गोष्टींची माहिती सरकारला होईल का नाही आणि त्याच्यावरून उपाययोजना आखण्यासाठी मदत होईल का नाही? डेटाच तुम्ही क्रिएट करण्याची व्यवस्था पहिले रद्द करता आणि मग डेटा क्रिएट नाही झाल्यावर मग म्हणता की अशी कोणती आमच्याकडे तक्रार नाही. आम्ही निवेदन घेऊन गेलो तर म्हणता की तक्रार आल्यावरच आम्ही त्याच्यावर कारवाई करू शकतो. पण तुम्ही व्यवस्था तर निर्माण करा. व्यवस्था निर्माण करणं, कायद्याच्या चौकटीत त्यांना बसवणं किंवा नियमाच्या चौकटीत त्यांना आणणं हे तुमचं काम आहे का नाही? ह्या संदर्भात आम्ही कामगार उपायुक्तांशी, औद्योगिक संचालक मॅडमांशी दोघांशी चर्चा करून एक संयुक्त बैठक आणि महानगरपालिकेशी एक संयुक्त बैठक आणि इथले जे काम बांधकाम व्यावसायिक आहे त्यांची एक बैठक असे आम्ही पुढचे एक निवेदन देणार आहोत आणि ह्या कार्याला आम्ही पुढे घेणार आहोत. कारण तुम्ही बघला असेल तर मागच्या पाच महिन्यामध्ये कामाच्या साईटवरून पडून आता याची जबाबदारी कोणाची? जो याच्या ह्या विभागाकडे गेलो तर तो त्या विभागाचं नाव घेतो, त्या विभागाकडे गेलं तर तो याचं नाव घेतो. कारण का का याच्यामध्ये कायद्यांमध्ये थोडी अस्पष्टता आहे आणि ती स्पष्टता येण्यासाठी आमची संघटना बहुजन रयत परिषद नाशिक जिल्हा नाशिक विभाग गाच्या वतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. या या सगळ्या घटना आम्ही पुढं निदर्शनात आणण्यासाठी याचा ट्रॅक रेकॉर्ड आम्ही संघटनेच्या मार्फत तयार करणार आहोत. आणि जर हा ट्रॅक रेकॉर्ड उपायुक्तांनी याच्यावर काही कार्य केलं नाही तर लवकरात लवकर आम्ही विभागीय आयुक्तांना एक या सगळ्या गोष्टींचा गोषवारा देऊन तिथे बेमुब बेमुदत उपोषण करणार आहोत.
निश्चितच बहुजन रयत परिषदेमार्फत एका महत्त्वाच्या मुद्द्याला या ठिकाणी हात घालण्यात आलेला आहे. आजपर्यंत कुठल्याही संस्थेने कामगारांची बाजू घेऊन हा प्रश्न मांडला नाही. बघूयात यांच्या या निवेदनानंतर कामगार उपायुक्त काय यांची रिॲक्शन असेल या संदर्भात. परंतु कामगारांचे देखील या ठिकाणी लक्ष लागलेले आहेत. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामॅन सोहेल खानचं मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.